नितीश कुमारांच्या विरोधात बिहारचं वारं, लालूप्रसाद यादवांचा मुलगा तेजस्वी यादव मैदान मारणार, मुख्यमंत्री बनणार. प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष यावेळी निवडणुकीत किंग मेकर ठरणार. नाही नाही, हे सगळं मी नाही म्हणत आहे, तर झाले असे की सध्या बिहारची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि मग याच दरम्यान वेगवेगळे सर्वे बाहेर येत आहेत. यामुळंच वोट वाईब या संस्थेनं बिहार निवडणुकीबद्दल एक सर्वे केलाय, म्हणजे भविष्यात काय होऊ शकतं याबद्दल. त्यामुळे आलेल्या आकड्यामध्ये ज्या काही शक्यता वर्तवण्यात आल्या त्याबद्दल मी हे बोलत होते. आता तो सर्वे काय होता, प्रश्न काय होती, नेमकी उत्तरं काय मिळाली, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. वोट वाईबचा हा जो सर्वे आहे तो 3 ते 10 सप्टेंबर दरम्यान करण्यात आला होता. यात एकूण 5635 सॅम्पल्स गोळा करण्यात आले. आता या सर्वेचं महत्त्वाचं कारण म्हणजे याआधी अर्थात 17 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान राहुल गांधींची वोटर अधिकार यात्रा बिहारमध्ये पार पडली आणि या यात्रेत राहुल गांधी आणि तेजस्वी यादव या दोघांनी मिळून बिहारमधील 22हून अधिक जिल्ह्यांचा दौरा केला होता. या सर्वेची भौगोलिक आकडेवारी पाहणं आपल्याला गरजेचं आहे, कारण दरवेळी जेव्हा बिहारच्या निवडणुका होतात त्या बिहारच्या निवडणुका अनेकदा जातीवर आधारित असतात असा आरोप केला जातो. तर हा जो सर्वे झाला त्या सर्वेमध्ये पुरुषांची संख्या 52% होती तर महिलांची संख्या 48%. आणि जातीय गटामध्ये आपण पाहिलं तर अनुसूचित जातीतील 20% लोक, अनुसूचित जमातीतील 2% लोक, ओबीसी गटातील 44% लोकांचा सहभाग होता. सवर्ण हिंदूमधील 16%, मुस्लिम समुदायातील 18% आणि इतर 1% लोक या सर्वेत सहभागी झाले होते. आणि शहरी भागातील 30 तर ग्रामीण भागातील 70% लोक या मतदारांच्या म्हणजे टक्के मतदार या सर्वेत समाविष्ट होते. आणि या आकडेवारीवरून आपल्याला स्पष्ट दिसतंय की बिहारमधील सगळ्या घटकांना सामावून घेऊन मतदारांच्या मूडचं प्रतिनिधित्व करण्याचा हा जो प्रयत्न आहे तो या सर्वेत करण्यात आलेला आहे. आता जेव्हा या सर्वेत तुम्ही कुणाला मतदान करणार असं या मतदारांना विचारण्यात आलं तेव्हा या प्रश्नावर आलेलं जे उत्तर होतं त्यामध्ये काटेकी टक्कर या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे असं दिसतंय. कारण NDA आघाडीला 36 पेक्षा जास्त लोकांनी मतं दिले, 36% पेक्षा जास्त मतं मिळाले, तर महागठबंधन आहे त्याला 35% मतं मिळालेत. म्हणजे या शर्यतीत, निवडणुकीच्या शर्यतीत काटेकी टक्कर होणार आहे आणि हा जो सामना आहे तो एकतर्फी होणार नाहीये हे इथंच आता स्पष्ट होतंय. इतर पक्षांचा जर विचार केला तर इतर पक्षांना जवळपास 12% जास्त पसंती मिळताना दिसते. आणि सर्वाधिक चर्चित असलेला या निवडणुकीतील एक पक्ष म्हणजे प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष, आणि या पक्षाला 8 ते 9% पाठिंबा मिळालाय सर्वेमध्ये दिसून येते.
त्यामुळे बिहारच्या निवडणुकीत जनसुराज पक्षाची एंट्री हे समीकरण जे आहे ते गुंतागुंतीचं ठरू शकतं. आता या सर्वेनुसार जनसुराज पक्षाला 8 ते 9% मतं मिळालेत. मग ह्यामुळं महागठबंधनला फायदा होईल की NDA ला फायदा होईल हे सध्या सांगता येत नाही. पण समजा 5% मतं महागठबंधनमधून तुटली, इकडे तिकडे गेली तर महागठबंधनला 34% थांबावं लागणार आहे. आणि जर ती वाढली, NDA ला महागठबंधनमधील काही लोकांनी साथ दिली तर मग NDAची मतं देखील वाढू शकतात आणि याचा अर्थ आहे की महागठबंधनला फटका बसू शकतो आणि NDA ला पुन्हा सत्तेच्या समीकरणात वर चष्मा मिळण्याची संधी निर्माण होऊ शकते. आता बघा, अजूनही अनेक मतदारांनी निर्णय घेतलेला नाहीये, कारण अंदाजे 6% अधिक लोकांनी आमचं उत्तर ठाम नाहीये असं सांगितलंय. त्यामुळे हा जो गट आहे 6%चा, तोच गट निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात निकाल कोणत्या दिशेला वळवेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 2020 ते 2025 दरम्यान बिहारचं जे राजकारण झालं, 2 ते 3 वेळा सत्ता पालट झाली हे सगळ्यांनी पाहिले. त्यामुळे महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी सर्वेमध्ये विचारण्यात आला की मुख्यमंत्री म्हणून तुमची पसंती कोणाला, आणि यातील जे उत्तर आलंय ते खरंच म्हणजे आश्चर्यकारक आहे, कारण तेजस्वी यादव यांना तब्बल 33% अधिक लोकांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी पसंती दिली आणि सध्या जे मुख्यमंत्री असणारे नितीश कुमार हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत, त्यांना फक्त 24% पसंती मिळाली. आणि NDA आणि RJD या समीकरणांना धक्का देत प्रशांत किशोर यांचा जो पक्ष निवडणुकीत उतरला त्यांच्या पक्षातील नेत्याला किंवा प्रशांत किशोर यांना मुख्यमंत्री पदासाठी 13% जास्त पसंती मिळाली, तर केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांना 8% थोडीशी जास्त पसंती मिळाली. म्हणजे आता दिसून येते की तेजस्वी यादव सध्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यात महत्त्वाचे ठरतात. आता मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे गेल्या 5 वर्षात बिहारचं राजकारण वेगवेगळ्या वळणावर पाहताना दिसून आलं आणि म्हणून सर्वेमध्ये विचारण्यात आलं की कशाकडे पाहून तुम्ही यावेळी मतदान करणार आहे, कारण बिहारच्या राजकारणात नेहमीच जात हा मुख्य मुद्दा मानला जातो आणि या सर्वेचं चित्र म्हणजे याची उत्तरं थोडीशी वेगळी होती, कारण यामध्ये लोकांनी सांगितलं की 23% अधिक लोक विकास पाहून मतदान करतील, 20% जास्त मतदार हे नितीश कुमार यांचं काम लक्षात घेऊन मत देणार आहेत, तर 13% लोक हे पंतप्रधानांचा चेहरा पाहून मत देतील. म्हणजे यापूर्वीही देशात राज्यात जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवघ्या अगदी महाराष्ट्रात सुद्धा प्रचारासाठी मोदींचा चेहरा वापरण्यात आला होता. त्यामुळे काही लोकांचं मत असं आहे की मोदींचा चेहरा पाहून आम्ही मत देऊ. खरं तर जात धर्म पाहून मतदान करणार असल्याचं म्हणणाऱ्यांची संख्या ही फक्त 0.9% आहे. यावरून दिसून येतं की बिहारच्या जनतेला सध्या विकास हवा. आता पुढचा प्रश्न असा होता की नितीश कुमार यांच्याबद्दल किंवा नितीश कुमार सरकारबद्दल मतदारांची भावना काय आहे.
तर यावरच म्हणजे सत्तेच्या जवळपास 20 वर्षापासून असलेल्या नितीश कुमारांना अँटी इन्कम्बन्सीचा धक्का बसू शकतो. कारण सर्वेनुसार 48% लोक हे नितीश कुमारांच्या सरकारच्या विरोधात आहेत, तर 27% लोकांनी सरकारला पाठिंबा दिला आणि 20% लोकांनी आपलं मत अजून व्यक्त केलेलं नाही आहे. आता बघा, खरं तर सरकार जे असतं किंवा मुख्यमंत्री जे असतात ते आमदारांच्या मतसंख्येवर अवलंबून असतात आणि म्हणून या सर्वेमध्ये पुढचा प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जे सध्याचे स्थानिक आमदार आहेत त्यांनी पुन्हा जर निवडणूक लढवली तर तुम्ही त्यांना मत देणार का? तर हा जो प्रश्न विचारण्यात आला सर्वेचा, त्यामध्ये 31% मतदारांनी सांगितलंय की जे विद्यमान आमदार आहेत त्यांनाच ते मत देतील. तर 53%हून अधिक लोकांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की आम्ही सध्याच्या आमदाराला मत देणार नाही आणि जवळपास 15% मतदार अजूनही संभ्रमात आहेत की कोणाला मत द्यायचं. म्हणजे हा जो सर्वे आहे तो आमदारांना निवडून देणार आहे की नाही, मुख्यमंत्री म्हणून तुमची पसंती कुणाला, नितीश कुमार सरकारबद्दल तुमचं मत काय, या सगळ्याचा अभ्यास किंवा शक्यता या सर्वेतून दर्शवण्यात आली आहे. खरं तर मग हे सगळे चिन्ह आहेत, पण निवडणूक जाहीर झाल्यानंतरच यामध्ये जागा वाटप कशा प्रकारे होईल, प्रचार कसा केला जाईल यावर देखील अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत. आता जागा वाटपाबद्दल बोलायचं झालं आणि त्यातही NDA बद्दल बोलायचं झालं तर जनता दलाला 102 जागांवर आणि भाजप 101 जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं सांगण्यात येते. तसेच लोक जनशक्ता पार्टी रामविलास म्हणजेच LPGR ला 20 जागा, जीतनराम मांझी यांच्या हिंदुस्तान अवाम मोर्चा आणि उपेंद्र कुशवाह यांच्या राष्ट्रीय लोक मोर्चाला प्रत्येकी 10 जागा मिळणार आहेत असं जागा वाटप सध्या तरी NDA मध्ये आहे असं सांगण्यात येते. मात्र जागा वाटपाबाबत बिहारमध्ये कोणत्याही पक्षाकडून अजून अधिकृत घोषणा झालेली नाहीये, या शक्यता आहेत हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात मोठा संभ्रम सध्या महागठबंधनमध्ये जागा वाटपावरून खेचाखेची सुरू आहे, कारण बिहारमध्ये राहुल गांधी यांची मतदान अधिकार यात्रा पार पडल्यानंतर जेव्हा लोकांची पसंती वाढायला लागली किंवा त्याला ज्याप्रमाणे प्रतिसाद मिळाला त्यावरूनच आता काँग्रेसनं महागठबंधनात 70 विधानसभा जागांची मागणी केली. म्हणजे खरं तर 2020 जेव्हा विधानसभा निवडणूक झाली तेव्हा देखील काँग्रेस 70 जागांवर लढला होता, मात्र त्यांना फक्त 19 जागा जिंकता आल्या होत्या. त्यामुळे यावेळी जागा वाटपात जेव्हा एकत्र लढेल, अर्थात राजद आणि काँग्रेस एकत्र लढेल, तेव्हा काँग्रेसला जास्त जागा न देण्याचा विचार राजदकडून केला जाऊ शकतो, जेणेकरून मागच्या वेळी जी झालेली चूक आहे ती टाळता येईल आणि सत्ता मिळवता येईल. त्यामुळे राजद काँग्रेसला 52 जागा द्यायला तयार आहे आणि काँग्रेसच्या ज्या बाकीच्या 20-25 जागा आहेत त्या घेण्याचा विचार सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या सगळ्यामुळे काँग्रेसच्या आमदारांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. शिवाय तेजस्वी यादव हेच आघाडीचे किंवा महागठबंधनचे मुख्यमंत्रीपदाचे चेहरे असतील अशी मान्यता अजून तरी राहुल गांधींनी दिलेली नाहीये.
त्यामुळे जागा वाटपावरून नाराजी नाट्य आणि अनेक गोष्टी होऊ शकतात, ज्याचा परिणाम नक्कीच बिहारच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. त्यामुळे मग हे सर्वे तेव्हा खरे ठरतील की नाही हे सध्या कोणीच सांगू शकत नाही. मात्र जे सर्वे येत आहेत त्याबद्दल तुमचं मत काय? हा जो वोट वाईबचा सर्वे आहे ज्यात नितीश कुमारांच्या विरोधात वार आहे आणि तेजस्वी यादवांना जास्त पसंती मिळतेय, प्रशांत किशोर यांचा जो पक्ष आहे तो किंगमेकर ठरणार आहे, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये जरूर कळवा. बिहारच्या राजकीय विश्लेषणासाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.